ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग, स्थितप्रज्ञ भाग 7. विषयांची घातकता, ओव्या आहे 321 ते 330 आणि गीतेचे श्लोक आहेत 62 आणि 63. सर्व इंद्रियांचे दमन करून जो ईश्वरैकनिष्ठ होऊन राहतो त्याची बुद्धी स्थिर होते असे श्रीकृष्णांनी मागच्या श्लोकात सांगितलं. आता इंद्रिय निग्रह केला नाही तर मनुष्याचा अधःपात कसा होतो ते सांगणार आहेत. श्लोक 62 व 63. ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते, संगात संजायते काम, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति संमोह, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. विषयांचे चिंतन करणाऱ्या पुरुषाला त्यांच्याविषयी प्रीती उत्पन्न होते. प्रीतीमुळे काम उत्पन्न होतो व कामापासून क्रोध उत्पन्न होतो. क्रोधापासून संमोह, संमोहापासून स्मृतिभ्रंश, स्मृतिभ्रंशापासून बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाशामुळे तो पुरुष नाश पावतो.
जरी हृदयी विषय स्मरती तरी निसंगाही आपजे संगती, संगी प्रगटे मूर्ती अभिलाषाची.
अंतःकरणात विषयांची जरी नुसती आठवण असेल तर संग टाकलेल्यालाही पुन्हा विषयासक्ती येऊन चिकटते.
जेथ कामू उपजला तेथ क्रोधू आधीची आला, क्रोधी असे ठेविला संमोह जाणे.
जेथे काम उत्पन्न होतो तेथे क्रोधाने आपले बिऱ्हाड अगोदरच ठेवलेले असते आणि जेथे क्रोध आला तेथे कार्याकार्याविषयी अविचार ठेवलेला आहेच असे समज.
संमोहा झाली या व्यक्ती तरी नाशू पावे स्मृती, चंडवाते ज्योती आहत जैसी.
ज्याप्रमाणे सोसाट्याच्या वाऱ्याने दिवा नाहीसा होतो त्याप्रमाणे समूहाची स्वारी प्रकट झाल्यावर स्मृती नाश पावते.
का अस्तमानी निशी जैसी सूर्य तेजाते ग्रासी, तैसी दशा स्मृती भ्रंशी प्राणियांसी.
किंवा सूर्य मावळ्याच्या वेळेला रात्र सूर्य तेजाला ज्याप्रमाणे गिळून टाकते त्याप्रमाणे स्मृती नाहीशी झाली म्हणजे प्राण्यांची दशा होते.
मग अज्ञानांध केवळ तेणे आपलं विजे सकळ, तेथ बुद्धी होय व्याकुळ हृदया माझी.
मग सर्वत्र अज्ञानाचा केवळ अंधार होतो व त्याचेच आवरण सर्वांवर पडते. अशा वेळी हृदयात बुद्धी व्याकुळ होते.
जैसे जातंध्या पळणी पावे, मग ते काकुळती सैरा धावे, तैसे बुद्धीसी होती भवे धनुर्धर.
जसा जन्मांध पळापळीत सापडला म्हणजे निरुपायाने दीन होऊन सैरावैरा धावू लागतो, तसे अर्जुना बुद्धीला मग भ्रमण होते.
ऐसा स्मृतिभ्रंशु घडे, मग सर्वथा बुद्धी अवघडे, तेथ समूळ हे उपडे ज्ञानजात.
अशा रीतीने स्मृतीला भ्रंश झाला म्हणजे मग बुद्धीची सर्व प्रकारे कुचंबणा होते. त्या प्रसंगी जेवढे म्हणून ज्ञान आहे तेवढे सर्व समूळ नष्ट होते.
चैतन्याच्या भ्रंशी शरीरा दशा जैशी, तैशी पुरुषा बुद्धी नाशी होय देखी.
प्राण निघून गेले असता शरीराची जशी दशा होते त्याप्रमाणे बुद्धीचा नाश झाला असता पुरुषाची तशी स्थिती होते असे समज.
म्हणून ऐके अर्जुन, जैसा विस्फुल्लिंग लागे इंधना, मग तो प्रौढ झाली या त्रिभुवन पुरोशके.
म्हणून अर्जुना ऐक, लाकडाला ठिणगी लागली व ती एकदा का भडकली म्हणजे त्रिभुवनाला जाळण्याला ज्याप्रमाणे ती समर्थ होते,
तैसे विषयांचे ध्यान जरी विपाये वाहे मन, तरी येसणे हे पतन गिवसीत पावे.
त्याप्रमाणे विषयांचे चिंतन मनाकडून चुकून म्हणजे अल्पही जरी झाले तरी एवढे हे मोठे पतन शोधत येते. सतत विषयांचे चिंतन करणाऱ्या मनुष्याचा अधःपात कसा व कोणत्या क्रमाने होतो ते या दोन श्लोकात भगवंतांनी सांगितलेले आहे. विषयांचे चिंतन, त्यातून आसक्ती, त्यातून अभिलाष, त्यातून क्रोध, त्यातून अविवेक, त्यातून स्मृतिभ्रंश, त्यातून बुद्धिनाश आणि मग पूर्णतः अधःपात असा भगवंतांनी सांगितलेला क्रम आहे. विषयांचे चिंतन करत असता त्या विषयांच्या विषयी आसक्ती निर्माण होते. ते विषय मिळवण्याचा मनुष्य मग आटोकाट प्रयत्न करतो. प्रयत्नांनी एक विषय प्राप्त झाला की मग अधिकाधिक विषय मिळवण्याचा अभिलाष निर्माण होतो. मग एखादा विषय मिळाला नाही की क्रोध निर्माण होतो. एकदा क्रोधाचे वारे अंगात संचारू लागले की सारासार विवेकबुद्धी राहत नाही, अविवेक निर्माण होतो. अविवेकाने स्मृतिभ्रंश होतो. क्रोधाच्या भरात चांगलं काय वाईट काय याची आठवण राहत नाही. त्यामुळे शेवटी बुद्धिनाश आणि मग अधःपतन हा क्रम भगवंतांनी येथे सांगितलेला आहे. शंकराचार्य पुरुष या शब्दाचा अर्थ सामान्य मनुष्य असा करतात किंवा रामानुज या शब्दाचा अर्थ करताना म्हणतात की पुरुष म्हणजे विषयाशक्तीचा नाश केलेला नाही व परमेश्वराकडेही मन वळवलेले नाही असा मनुष्य. ज्ञानदेवानी असा अर्थ केलेला नाहीये. त्यांनी पुरुष म्हणजे निस्संग झालेला मनुष्य मानलेला आहे. ज्ञानदेव यावर विवेचन करताना म्हणतात की या विषय चिंतनाने निस्संग झालेल्या मनुष्याच्या मनातही विषयासक्ती येऊन चिकटते. सामान्य मनुष्य हा विषय चिंतनातच मग्न असतो. त्याचे पतन झाले तर त्यात काही आश्चर्य वाटण्यासारखं नाही. पण निस्संग मनुष्य सुद्धा जर विषयांचं चिंतन करू लागेल तर त्याला आसक्ती निर्माण होईल. पाठोपाठ काम, क्रोध आणि अविवेक हे येतातच. अविवेक येताच स्मृतिभ्रंश कसा होतो ते सांगताना ज्ञानदेवांनी दिव्याचं उपमान वापरलेलं आहे. सोसाट्याच्या वाऱ्याने जसा दिवा विझून जातो त्याप्रमाणे अविवेकामुळे स्मृती नाश पावते. अविवेक हा सोसाट्याच्या वाऱ्याप्रमाणे आहे, त्यामुळे काही बळ चालत नाही. त्यांनी दुसरी उपमा दिली आहे ती रात्रीची. सूर्य मावळायला लागला की रात्र सूर्याचे तेज ग्रासून टाकते, त्याप्रमाणे अविवेक स्मृतीनाश करतो. म्हणजे स्मृती हे सूर्याप्रमाणे आहे तर अविवेक हा रात्रीप्रमाणे आहे. पण अशा या सूर्यासारख्या तेजस्वी स्मृतीला सुद्धा अविवेक ग्रासून टाकतो. सूर्य मावळला, रात्रीचा अंधार पसरला की सर्वत्र अज्ञानाचे आवरण पडते. स्मृती सूर्य मावळल्यावर सुद्धा मनुष्य तसाच अंधकारात बुडून जातो, बुद्धी व्याकुळ होते. स्मृती ही भगवंतांची विभूती आहे असं पुढे भगवंतांनी म्हटलेलं आहे. मनुष्य झोपेतून जागा झाला की प्रथम त्याची स्मृती जागृत होते. मी कोण आहे, कुठं आहे, काल काय घडलं होतं, या सगळ्या गोष्टी त्याला आठवतात आणि पुन्हा त्याचे सर्व व्यवहार पूर्ववत सुरू होतात. ही स्मृतीच जर त्याला झाली नाही तर त्याचे जीवन त्याला आणि इतरांनाही असह्य होऊन जाईल. तसेच जीवाला गर्भात असताना सोहमचं स्मरण असतं, पण जन्म घेतल्यावर पहिल्या श्वासाबरोबरच ते स्मरण लुप्त होतं आणि वृत्ती शून्याकार होते. समर्थ म्हणतात, गर्भी म्हणे सोहम सोहम, बाहेरी पडता म्हणे कोहम, ऐसा कष्टी झाला बहु गर्भवासी. शून्याकार झाली वृत्ती, काही आठवेना चित्ती, अज्ञाने पडिली भ्रांती, तेने सुखाची मानिले. जीव गर्भवासातले दुःख विसरतो, सोहम स्मरणही विसरतो व कोहम म्हणू लागतो. ही विस्मृतीच त्याला पुन्हा जीवदशेला बांधून घालते. पुढे समर्थाने म्हटलं आहे, सिद्ध असता आत्मज्ञान, संदेह वाढवी देहाभिमान, या कारणे समाधान आत्मनिश्चय राखावे. आत्मबुद्धी निश्चयाची, तेची दशा मोक्षश्रीची, अहम आत्मा हे कधीची विसरू नये. समर्थ म्हणतात की वास्तविक आत्मज्ञान स्वयंसिद्धच आहे, पण त्याचे विस्मरण झाल्यामुळं मी देह असा अभिमान निर्माण होतो व त्यामुळे संदेह होतो. म्हणून मी आत्मा आहे ही गोष्ट कधीही विसरू नये. इथे भगवंतांनी जो मनुष्याच्या अधपाताचा क्रम सांगितला त्याची पहिली पायरी आहे विषय चिंतन. विषय चिंतनामुळे मनुष्य देहाला घट्ट बांधला जातो आणि क्रमाक्रमानं स्मृतिभ्रंशापर्यंत येऊन पोचतो. त्याचा स्मृतिभ्रंश होतो म्हणजे तो स्वतःचे आत्मरूप पूर्णपणे विसरतो व शेवटी बुद्धिनाश होतो.
बुद्धीचे वैशिष्ट्य काय? बुद्धिर्नाम निश्चयात्मिका अंतःकरण वृत्ती ही. निश्चय करण्याची जी अंतःकरणाची शक्ती तिला बुद्धी असं म्हणतात. चांगलं काय वाईट काय हा विवेक करण्याचा बुद्धीचा धर्म आहे. तोच स्मृतिभ्रंशामुळे नाहीसा होतो. पर्यायी मनुष्य जीवदशेशी घट्ट बांधला जाऊन स्वतःचा उद्धार करण्याची शक्तीच गमावून बसतो. म्हणून भगवंत म्हणतात की स्मृतिभ्रंशात बुद्धी नाशो बुद्धी नाशात प्रणश्यती. बुद्धिभ्रंश झालेल्या मनुष्याला ज्ञानदेवाने जन्मांधाची उपमा दिलेली आहे. आधीच अंध आणि तो जर सैरावैरा धावू लागला तर त्याचा नाश ठरलेलाच आहे. त्याप्रमाणे बुद्धिनाश झालेला मनुष्य अज्ञानाच्या आवरणामुळे योग्यायोग्य काय याचा निर्णय करू शकत नाही. त्याचे सर्व ज्ञान नाहीसं होतं. मग प्राणांशिवाय शरीर जसे प्रेतवत त्याप्रमाणे बुद्धीशिवाय मनुष्य म्हणजे जणू प्रेतवतच. अशा प्रकारे मनुष्य आपला आपण घातच करून घेतो. कारण काय तर विषय चिंतन. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की एकदा का लाकडाला ठिणगी लागली की ती भडकत जाते व सर्व काही जाळून टाकते. त्याप्रमाणे विषयांचे चिंतन हे अग्नीच्या ठिणगीप्रमाणे आहे. हा हा म्हणता ती ठिणगी फोफावते आणि मनुष्याचा नाश करून टाकते. पण स्थितप्रज्ञ सुद्धा या जगातच राहत असल्यामुळं त्याला सुद्धा विषयांना तोंड द्यावे लागतेच. पण मग तो ते विषय कसे भोगतो हे पुढच्या श्लोकात श्रीकृष्ण सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.